हॅलो, नमस्कार. आता ही झालेली आहे हिरोची एंट्री आणि हिरो खूपच स्मार्ट होता. आणि हिरोचं नाव आहे Sai Ketan rao आणि हे आपले जयंत सर आहेत आणि यांना तर कोण ओळखत नाही, सर्वच जण ओळखतात. आणि खूप छान शूटिंग चालू होती आणि खरंच या लोकांची खूप मेहनत असते. आपल्याला असं बघताना वाटतं की काही मेहनत नाही, पण खरंच डोळ्याने बघितली. बघा, मिस्टर पण आहेत माझे एका शॉटमध्ये आणि आम्ही पण आहेत आणि खूप भारी वाटलं. बघा, मी चाळीसाव्या वयाच्या चाळीसाव्या वर्षात शूटिंग करते, मला तर याच्यातच खूप आनंद वाटला. अरे, वय चाळीस जरी असलं तरी काय झालं, शूटिंग करताना खूपच मज्जा मस्ती धमाल आली. आणि ॲक्च्युली शूटिंग वगैरे काढून देत नव्हते, पण आम्ही काढलेले आहे, थोडे थोडे शॉर्ट्स घेतलेले आहेत आणि खूपच छान वाटलं. आमच्या इकडचे लहान मुलांपासून जे वयस्कर आहेत ते सुद्धा या शूटिंगमध्ये इन्व्हॉल्व झालेले आहे. आणि हे बघा, रात्रीचं पॅकअप करून Sai Ketan rao चाललेला आहे आणि खूप रात्र झाली होती, साडेदहा अकरा वाजून गेलेले होते जवळजवळ त्यांना. आणि खूपच खरंच मेहनत आहे सर्वांची, स्पॉट्स बॉय वगैरे सर्व असतील. आणि त्या नाशिकमध्ये खूपच पाऊस चालू आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आणि एवढ्या पावसात त्यांनी शूटिंग केलेलं आहे. समोरचं जे घर आहे त्याच्यात शूटिंग होती आणि असा शूटिंगचा दिवस आणि घराच्या समोर शूटिंग बघायला भेटली ना, त्याच्यातच खूप आनंद वाटला.